जयशंकर मित्रांनो, मी मोरेश्वर सुतार, गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आमचे मित्र फलटण तालुक्याचे आणबान शान, बैलगाडा शर्यत क्षेत्रातील कोहिनूर हिरा, सुप्रसिद्ध गाडा मालक रणजित निंबाळकर सर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. खरंच विश्वास बसत नाही मित्रांनो की रणजित निंबाळकर सर हे जग सोडून गेलेत. जो आवडे सर्वांना तोचे आवडे देवाला. रणजित निंबाळकर सर यांच्याबद्दल जेवढं बोलेल तेवढं कमीच आहे. पाठीमागच्या कालखंडात रणजित निंबाळकर सर आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बनवायचे, तर बऱ्याचशा बैलगाडा प्रेमींनी सरांना येड्यात काढलं, काही पण वाईट वागाळ सरांबद्दल बोलायचे. पण आज सर ह्या दुनियेत नाहीत, तर सगळ्यांना कळलं की सर बरोबर बोलायचे. म्हणजे एक गोष्ट सिद्ध झाली की ह्या दुनियात जर स्वतःला सिद्ध करायचं असेल तर पहिल्यांदा मरावं लागतं. ज्या ज्या वेळेस बैलगाडा शर्यत क्षेत्रात अन्याय होईल त्या त्यावेळेस रणजित निंबाळकर सर एक असा माणूस होता, एक अशी व्यक्ती होती की अन्यायाविरुद्ध आवाज उठवायचा. पण अचानकच ही व्यक्ती अचानकच ही व्यक्ती ही हे जग सोडून गेली. खरंच खूप वाईट वाटलं की ही घटना घडायच्या आधी मनात असं वाटलं होतं की रणजित निंबाळकर सर यांना बऱ्याच दिवस झाला आपण भेटलो नाही, आता फलटणला जायचं, सरांची गाठभेट घ्यायची, सरांसोबत गप्पा मारायच्या. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तर कळतंय की सर हे जग सोडून निघून गेले. मनाला खूप वाईट वाटलं, डोळ्यातनं अचानकच पाणी यायला लागलं. आता म्हणलं एवढा चांगला सोन्यासारखा माणूस, ह्याला हे असं कसं काय झालं? तर गौतम भैया काकडे यांचा सर्जा सरांनी रोख एकसष्ट लाखाला घेतला. खरं तर मित्रांनो त्या सर्जाची खरंच तेवढी किंमत होती का सांगा बरं? तरी पण सरांनी गौतम भैयाच्या अपेक्षेपेक्षा जास्त पैसे देऊन त्यांचा सर्जा घेतला. आणि ज्यावेळेस सरांच्या सुंदरचा विषय येतो तर सरांच्या सुंदर सुंदर गौतम भैयाने घेतला होता. फक्त पाच लाख रुपये ॲडव्हान्स दिलतं आणि बाकीचं पैसे सर आणाय गेल्यावरती त्यांच्यावरती प्राणघातक हल्ला केला व त्यांच्या डोक्याला गोळी लागली, त्यातच सर मृत्युमुखी पडले.
तर खरंच वाईट वाटलं ह्या गोष्टीला की खरंच पैसा एवढा महत्त्वाचा आहे का की अशा सोन्यासारख्या माणसाचा व्यवहारामुळे जीव गेला. सरांनी अशी पन्नास बैलांची खरेदी केली असती. सरांनी पण असा व्यवहार नव्हता करायला पाहिजे, पण सरांना तरी काय माहिती की आपण असा व्यवहार केल्यावरती या व्यवहारात आपला जीव जाईल म्हणून. मनाला वाईट वाटलं की पंधरा वीस दिवस झालं माझा यूट्यूब चॅनेल कोणीतरी हॅक केलता आणि तिथं बाकीचे यूट्यूबर लोक यायची, मुलाखत टाकायची. मनाला वाईट वाटलं की लका आपला यूट्यूब चॅनेल जर चालू असता तर आपण पण मुलाखती टाकल्या असत्या. पण महादेवा शपथ की आज यूट्यूब चॅनेल मागच्या वेळेस हॅक झालता तो आज कसा तरी व्यवस्थित झाला आणि परत माझ्या मोबाईलमध्ये ओपन झाला. म्हणून म्हणलं की सरांबद्दल व्हिडिओ टाकूया. तर आता गौतम भैयाने जरी प्राण प्राणघातक हल्ला केला, गौतम भैया मोठा माणूस आहे, मग आता अन्यायाविरुद्ध लढणार कोण? तर सरांचा एक जीवलग मित्र होता राहुल भैया पाटील. राहुल भाई राहुल भैया पाटील यांच्यावरती जेव्हा वाईट दिवस आलते तेव्हा रणजित निंबाळकर सरांनी त्यांना मदतीचा हात दिला होता. मग एखाद्या व्यक्तीने जर आपल्याला वाईट काळात साथ दिली तर आपण आपल्या चांगल्या काळात त्या व्यक्तीला नेहमीच सपोर्ट करत राहणार. आणि खरं तर राहुल भैया पाटील एक नंबर माणूस आहे मित्रांनो, की आज सरांच्या वरती एवढं सगळं घडलं, ह्या घटनेत सरांचा जीव गेला. मग अंकिता वहिनी असतील किंवा सरांची छोटी मुलगी अंकुरन, सरांचे वडील, भाऊ, वहिनी यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी राहुल भैया पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची गाठभेट घेतली व मुख्यमंत्री साहेब देखील म्हटले की तुम्हाला न्याय मिळवून देणार. मस्त सगळी न्याय मिळवून देत्याल, सगळं होईल सगळं होईल, पण जो सोन्यासारखा माणूस गेला तो तरी परत येईल का मित्रांनो? खरंच वाईट वाटलं की रणजित निंबाळकर सर यांना कोण पण नाही ओळखू शकत. ज्या माणसाचं पर्सनल कॉन्टॅक्ट होतं रणजित निंबाळकर सर यांच्यासोबत तोच माणूस ओळखू शकतो की रणजित निंबाळकर सर कसे होते, आणि छाती ठोकून जगाला सांगू शकतो की रणजित निंबाळकर सर यांच्यासारखा दिलदार माणूस फलटणमध्येच काय पण या दुनियेत सुद्धा शोधून सापडणार नाही. खरंच Ranjit sir, I miss you, I love you Ranjit sir.